नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कोल्हापूर जिल्ह्यासह इचलकरंजी शहरामध्ये हॅकर्सचा धुमाकूळ. कोल्हापूर जिल्हा तसेच इचलकरंजी शहर हॅकर्सच्या वाढत्या धमक्या आणि ऑनलाईन सायबर गुन्ह्यांमुळे चिंतेत आहेत. सध्या सोशल मीडिया, बँकिंग ॲप्स आणि डिजिटल पेमेंटसाठी लोकांचा वापर वाढला आहे. याचाच फायदा घेत हॅकर्सने अनेक नागरिकांची आर्थिक फसवणूक केली आहे. विशेषतः इचलकरंजी शहरामध्ये लहान व्यावसायिक, व्यापारी आणि सर्वसामान्य नागरिकांची आर्थिक फसवणूक करण्यात येत आहे. तर अनेक लोकांना त्यांच्या बँक खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात पैसे कट होतानाचे अनेक प्रकार घडले आहेत. तसेच सोशल मीडियावर खोटी माहिती व व्हायरल लिंक्सच्या माध्यमातून हॅकर्स नागरिकांच्या व्यक्तिगत माहितीला ताब्यात घेत आहेत. तर सध्या इचलकरंजी शहरामध्ये गेल्या चार पाच दिवसांपासून अनेक नागरिकांच्या मोबाईलवर मोठ्या प्रमाणात अनेक प्रकारच्या लिंक्स व अनेक अनोळखी नंबरवरून फोन येत आहेत. तर अनेक लोकांना फिशिंग घोटाळ्यासाठी अडकवले गेले आहे. यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांनी या समस्येवर उपाय शोधण्याचे आवाहन केले आहे. तर यासाठी पोलीस प्रशासनाने सायबर सुरक्षा जागरूकता वाढवण्यासाठी मार्गदर्शन शिबिरे सुरू केले आहेत. तरीही हॅकर्सच्या वाढत्या क्रियाकलापांवर नियंत्रण मिळवणे आवश्यक ठरत आहे. सायबर सुरक्षा तज्ज्ञ आणि पोलिसांनी एकत्र येऊन यावर कडक उपाययोजना करण्याची गरज आहे, जेणेकरून नागरिकांची माहिती आणि पैसा सुरक्षित राहील. अशा प्रकारच्या सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी नागरिकांनाही सतर्क राहण्याची आणि सुरक्षित डिजिटल व्यवहारांची पद्धत शिकण्याची गरज असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.